राहणार नाही आणि त्याला कोणी रोखू शकणार नाही. राहिला नाही, सत्तापासून कोणी रोखणार नाही. तर हा पृथ्वीराज बाबा जर निवडणुकीकडे पदयात्रेला गर्दी होते आणि नेमकं 20 तारखेला आपण एवढा उत्साह ठेवत नाही, तर 20 तारखेला खरा उत्साह ठेवला पाहिजे. मतदान आपल्याला करून घेतलं पाहिजे. मतदान झालं व्यवस्थित तर बाबाला कोणी रोखू शकणार नाही. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं निश्चित पृथ्वीराज बाबांनी केलेली आहे आणि पृथ्वीराज बाबा हा सक्षम व चांगला उमेदवार आहे. मी इथं बसलेल्या सर्वांना एक अजिबात जाऊ नका, आपलं मत पृथ्वीराज बाबांनाच टाका. मागच्या वेळेचा जो 6,000चा फरक आहे तो आम्ही कधीच सांगून ठेवलं. 5,000 म्हणजे 90,000च्या पुढे द्यायचं आहे, हे आम्हाला चांगलं माहित आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका, फक्त गाफील न राहता. अरे बाबा उभारला आहे, पंचकर्म त्यांनी केलेलं आहे. तर पुन्हा एकदा
आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माननीय पृथ्वीराज बाबा गुलाबराव पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ भव्य सभा सुरू आहे. आपल्या सर्वांचं स्वागत.
अशा अनेक महापुरुषांना अभिवादन करतो. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचारार्थ आपण सर्व या ठिकाणी उपस्थित.
आशीर्वाद या ठिकाणी घेत आहे माननीय पृथ्वीराज गुलाबराव पाटील. जोरदार स्वागत, स्वागत, स्वागत.
मी सर्वप्रथम त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर असणारे पर्यंत मला माझं भाषण त्या ठिकाणी करायचं आहे. गेली 5 वर्ष जरा भाषण
शांतता राखा.
मध्ये या सांगलीसाठी कष्ट घेतले, आपण सतत संवाद साधलाय. या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत निर्णायक भाषण करायला मी उभा आहे. आज मला तुमच्या भावना, माझ्या भावना तुमच्या समोर मांडायच्या आहेत. मात्र त्याआधी मला तुमच्या मनातील जाणून घ्यायचं आहे. समोरील उपस्थित सर्वांनी आपल्याला पटलं तर हात उंच करून उत्तर द्या. मी आपल्याला 4 प्रश्न करणार आहे, जे माझ्या 32 वर्षातल्या सार्वजनिक राजकीय आणि पक्षीय संघटनेतल्या कार्याचा आहे. तुमचा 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 तुमच्या पृथ्वीराज पाटलांच्यावर विश्वास आहे. मी गेलो तुमच्यासाठी काम करण्याची संधी देणार आहात का? मला साथ देणार आहात का? गेली 10-12 दिवस असणारे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बळावर आणि तुम्ही आम जनताच्या विश्वासावर मी निवडणूक जिंकणार. माझा काटावर पराभव झाला तरी सुद्धा मी दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो. आज पुन्हा एकदा शपथ घेतो की महाविकास आघाडीचं सरकार हे 23 तारखेला रात्री स्थापन होणार आहे म्हणजे आहे. आणि त्यानंतर आम्ही मुंबईला जाऊ. आणि आता व्यासपीठावर येणारे आदरणीय आमदार जयंत पाटील साहेब आणि आदरणीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम हे मंत्रिपदाची शपथ घेतील. त्यांचं जंगी जल्लोष आपण करू आणि दुसऱ्या दिवशी मी परत सांगलीसाठी कामाला लागेल. तुम्ही दिलेल्या साथीला मी तुमच्या समोर इथे नतमस्तक झालो. मला घाईवरून आले.
मला बाहेरच्यांनी तर त्रास दिला, पण ज्यांना आपण आपलं समजत होतो, ज्यांच्या बरोबर अनेक वर्ष काँग्रेस पक्षामध्ये खांद्याला खांदा लावून काम केलं, अशाही लोकांनी मला त्रास द्यावा. काम केलं 10 वर्ष, 5 वर्ष पक्षासाठी राबलो, संकट गेली 5 वर्ष तुमच्यासाठी राबणारा पृथ्वीराज पाटील पाहिजे की गेली 10 वर्ष फक्त विकासाचा पोपळ गप्पा मारणारे सुधीर गाडगीळ पाहिजे. गेल्या 10 वर्षात, गेल्या 10 दिवसातील गाडगे यांच्या प्रचाराचे हेडलाईन्स मी वाचतो. सांगलीला अच्छे दिन आणणार, भाजी मंडी हायटेक करणार, सुसज्ज नाट्यगृह करणार, सर्व सुविधायुक्त मार्केट यार्ड बसवणार, सांगलीतील शासकीय रुग्णालय, शुद्ध मुबलक पाणी. आता माझा प्रश्न आहे, माननीय खरगे साहेबांचा
यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार सभेचे प्रमुख अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या या ठिकाणी मंचावरती आगमन होत आहे. माननीय विश्वजीत हे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आमदार सर्व सन्माननीय मान्यवरांचं स्वागत, जोरदार स्वागत.
सतत बुलंद तोफ टाकणारे यांचा आम्ही सर्व सांगलीकर मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर.